श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1384व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण त्रयोदशी, गुरुवार, दिनांक 8 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ बैठक क्रमांक 119, दिनांक 16 डिसेंबर 1989. परमपूज्य सद्गुरूंनी श्री दत्तात्रय जयंतीनिमित्त झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिनांक 12 डिसेंबर 1990 रोजी दिलेल्या दिव्य संदेशाचे मी पठण करीत आहे. या संदेशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गुरु म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण, केवी होय परियेचा. याचा अर्थ असा की शब्द जरी दोन असले तरी तो अमृताचा समुद्र आहे आणि हा समुद्र निश्चितच आपलं कल्याण करील. आपल्याकडे नाना प्रकारचे अवतारी पुरुष होऊन गेले. आपला देश हा गुरुसेवा करणाऱ्यांचा देश आहे. रामाने वशिष्ठांची सेवा केली, कृष्णाने सांदीपनींची सेवा केली, शंकराचार्यांनी गोविंदाचार्यांची सेवा केली, किंवा जे जे सत्पुरुष होऊन गेले, तपस्वी होऊन गेले, योगी होऊन गेले, या सर्वांचे महत्त्वाचे कार्य काय असेल तर गुरुसेवा करणं हे त्यांचे महत्त्वाचे कार्य होय. तुम्हाला ही जी गुरुपरंपरा लाभलेली आहे ही ईश्वरी अनुग्रहित अशी आहे. हा ईश्वराचा अनुग्रह आहे. सामान्य माणसाला इतकं ज्ञान होत नसतं. सामान्य माणसाला अशी भावना येते की गुरु केला की मोक्ष मिळतो, पण गुरु झाल्याशिवाय मोक्ष मिळत नाही. हे कायम लक्षात ठेवा. ती व्यक्ती गुरुपदाला प्राप्त ठरली पाहिजे तरच मोक्ष मिळतो. इथं सामान्य लोकांसारखं थोडीच आहे की एकदा तो गुरु करून घेतला आणि एकदा तो कोपऱ्यात ठेवून दिला की याचा मोक्ष कायम आहे. ते STचं जसं रिझर्वेशन करतात ना, तिकीट नाही काढलं तरी चालेल पण रिझर्वेशन करावं आपण. आला तर ठीक, नाहीतर गेला तर जाऊ दे, काय आठाणेच जातील ना, यापेक्षा तर काही जास्त जाणार नाही. तसं नाही हे. ही परंपरा सांभाळायची, यात आपण स्वतः जीव ओतायचा, यात लक्ष घालायचं, म्हणजे त्यांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद लक्षात ठेवायचा, त्यांचं हे रूप जे आहे ते दिसायला मानवी जरी असलं तरी आपण मानताना ते ईश्वराचं रूप मानायचं. अशी भावना ज्या ज्या वेळेला आपण करू त्या त्या वेळेला आपल्या ठिकाणी असलेला अहंकार आपोआप नाहीसा होतो. हिमालयाला पाहिल्यानंतर आपली उंची आपल्या लक्षात येते की नाही? पण ज्यांनी हिमालय पाहिला नाही ते हिमालयापेक्षा उंच आहेत. पण ज्यांनी हिमालय पाहिला आहे त्यांना असं वाटतं की हिमालयाच्या मानाने आपली उंची काहीच नाही. तर तसं या गुरूंच्या सानिध्यात गेल्याशिवाय, त्यांची योग्यता लक्षात ठेवल्याशिवाय, त्यांच्याविषयी आपल्या मनात ईश्वराचा भाव असल्याशिवाय आपण काय पात्र आहोत हे आपल्या लक्षात येणार नाही. नुसता उत्साह जमणं, उत्सव साजरं करणं, गुरूंची काही सेवा करणं हा तुमच्या कर्तव्याचा एक भाग आहे. आज तुम्ही पाद्यपूजा केली म्हणजे तुम्हाला आता पुढच्या वर्षापर्यंत काही करायला नको असं मानू नये.
एकदा काय द्यायचं ते देऊन टाकलेलं आहे.
तो काही इन्कम टॅक्स भरायचा नाही. जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त काय करता येईल,
त्यांचं दर्शन एवढंच महत्त्वाचं समजावं.
जर आपण त्यांना आपल्या ईश्वराचं रूप मानलं असेल तर त्यांच्या दर्शनात सर्व असतं. बोलले अतिशय उत्तम, नाही बोलले त्याच्याहून उत्तम. पण आजकालचे शिष्य असे आहेत की बोलले नाही तर त्यांना असं वाटतं की अज्ञानी असावे बहुतेक. पण असे असण्याची शक्यता नाही. यांच्या देहाची स्थिती अशी असते, कधी आनंदात असतात, कधी गंभीर असतात. तर काही इतकं पटकन लक्षात येण्याजोगती तुमची कोणाची योग्यता नाही अजून. पण आपल्या मनात जर उत्तम प्रकारचा भाव असेल तर त्यांनी आपल्याकडे पाहिल्यावर कृपादृष्टीनं ते पाहतील. प्रत्येकाकडे पाहताना कृपादृष्टीने पाहतो. आता ज्यांच्या हे लक्षातच येत नाही त्यांना असं वाटतं की बहुतेक आपल्याला ओळखलं नसावं म्हणून आपल्याकडे पाहत नाहीत. वास्तविक कृपादृष्टीचा जो प्रकार आहे तो खरा असा आहे की प्रत्येक व्यक्तीकडे पाहणं आणि ते पाहण्यातच सर्व आहे. जसं कासव जेव्हा पिलाकडे पाहतं तेव्हा कासवाच्या पिलाचं पोट आपोआप भरलं जातं. कासवाला स्तन नसतात, त्यांना दूधही नसतं, पण दृष्टीचा हा चमत्कार आहे. तसं तुम्ही हे सर्व लक्षात ठेवलं पाहिजे. कुणाकडे पाहताना प्रत्येकाकडे कृपादृष्टी होईल, फक्त तुम्ही माझ्याकडे पहा असं काही लोक काय करतात, आपलं स्वतःचं वैचित्र्य काहीतरी दाखवतात.
पाहायला लावू नका.
सतत माझ्याकडे पाहत उभं राहणं ही दृष्टी अशा प्रकारची आहे. ही अमृतस्त्रावाची दृष्टी असते. ही कोणाकडे केव्हा वळेल आणि केव्हा कशी कृपा होईल ह्याचा काही अंदाज घेता येत नाही.
तुम्हाला असं वाटतं की आमच्या शरीराद्वारे जरी हे होत असलं तरी त्याला आम्ही कारणीभूत नसून ही ईश्वर शक्ती त्याला कारणीभूत आहे. तेव्हा तुमच्या सर्वांच्या मनामध्ये हा जो श्रद्धेचा भाग आहे हा अधिक वाढवा, ज्ञानयुक्त भक्ती करा.
भक्ती करताना कुठेही संशय धरू नका.
आणि ज्यांची आर्थिक स्थिती तशी नसेल त्यांनी खर्च केलाच पाहिजे असं बंधन नाही. नाहीतर काही दिवसांनी असं सुद्धा ऐकायला मिळायचं की आपल्याला ते परवडणं शक्य नाही. असं काही नसतं बरं. जे करणं शक्य आहे ते त्यांनी करावं, पण अगदीच काही न करणं ते सुद्धा योग्य होणार नाही. पण एकदा असं सर्टिफिकेट लावून घेतलं की आपल्याला काही करणं शक्य नाही तर लोक त्याचा गैरफायदा घेऊन फुकट कसं मिळवता येईल ते पाहतील, पण तेही करणं योग्य नाही. पण शक्तीच्या बाहेर कुठलंही पाऊल टाकू नका. ईश्वरी शक्ती मानणं हे अगदी आवश्यक आहे. आजकाल समाजामध्ये असे सूर ऐकायला मिळतात की देवधर्म करण्यापेक्षा सामाजिक कार्य करा, सामाजिक शिक्षणाकडे लक्ष द्या. हा देवधर्म करणे म्हणजे अपव्यय आहे, त्याकरिता विनाकारण वेळ जातो अशी अनेक शिक्षक मंडळी बोलतात. त्यांना ही भावना का येते हे मात्र मला आता सांगता यायचं नाही. खरं वास्तविक देवधर्माची काही माहिती नसताना, कुठे शिकलेले नसताना, कुणाचा अनुभव नसताना ही मंडळी बोलतात. ही लहान तोंडी मोठा घास घेतात आणि त्यातल्या त्यात वर्तमानपत्रात हे नाव कसं येईल की अमक्या व्यक्तीनं अमकं व्याख्यान दिलं, त्याचं मत काय आहे. पण वर्तमानपत्र हे शिळं होतं हे लक्षात ठेवा. कालचं वर्तमानपत्र आज शिळं झालेलं असतं. ग्रंथ कधीच शिळे झालेले नाहीत, ते होण्याची शक्यता नाही. तेव्हा हेच तुम्ही आता केलेला उपदेश जो आहे की आपल्याला काहीही करता आलं नाही, शक्य झालं नाही, आपल्याला तेवढं ज्ञान प्राप्त झाले नाही, आपल्याला काही शिकायला मिळालं नाही, ऐकायला मिळालं नाही, तरी ईश्वरावर
असलेला भाव मात्र कायम ठेवणे आवश्यक आहे.
आणि याला जो वंचित होईल तो दोष माझा राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाचा उर्वरित भाग उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरुचरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.